कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांच्या वाढदिवसानिमित्त काल एकशे सव्वीस शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचा गुणवंत शिक्षक कर्मचारी आणि गुणवंत मुख्याध्यापक पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेची कार्यकारिणी घोषित करण्यात आली. प्रशांत भामरे सर यांची यावेळी महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेच्या कोकण विभाग अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडमधून तीन ते चार हजार शिक्षक आणि मुख्याध्यापक उपस्थित होते. या प्रित्यर्थ प्रशांत भामरे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सध्या ते सिद्धार्थ विद्यालय गाळेगाव येथे सहशिक्षक म्हणून काम करत आहेत. विविधांगी पुरस्कार त्यांना प्राप्त आहेत. आजपर्यंत त्यांनी शिक्षकांच्या सेवेसाठी अनेक प्रकारची पदे भूषवली आहेत. शिवसेना विधानसभा कल्याण पश्चिमेचे ते समन्वयक म्हणून काम पाहत आहेत. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची प्रतिष्ठित असलेल्या ठाणे पालघर विद्यासेवक पतपेढीचे सर उपाध्यक्ष आहेत. शिक्षक म्हणून काम करत असताना अनेक सामाजिक जबाबदाऱ्या सुद्धा ते सांभाळत आहेत. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.